Maharashtra त मराठा ज्याला मरणालाही भेटत नाही, मरा मरणाला सुद्धा हटत नाही, अशा मराठ्याच्या जिद्दीपुढे Maharashtra सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतला. Marathi माणसांचा संयम आता तुटा लागला होता, पण जरांगे साहेबांनी जे लढा दिला, जे लढा शेवट त्यांनी धरून लावला, त्याचं फलित आज आपल्याला बघायला मिळत आहे. ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झाला देश, जेवढा आनंद या देशामधल्या लोकांना झाला, आज मराठा समाजातल्या प्रत्येक माणसाला आज त्याचा आनंद झालेला आहे. ज्याप्रमाणे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक दलित बांधव, आंबेडकर साहेबाला मानणारा प्रत्येक माणूस आपल्या घरामध्ये फोटो लावतो. आजपासून मी आपल्या माध्यमातून प्रत्येक मराठ्याला आपल्या आवाहन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बरोबर जरांगे पाटलांचा फोटो सुद्धा आपल्या घरामध्ये असला पाहिजे, असला पाहिजे हे आपल्या मराठा समाजाला आज कळकळीची विनंती करतो. मी आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना एक सरकारचं अभिनंदन व शतशः आभार मानतो की जे होणारे भविष्यामधले मराठा समाजाच्या तरुण पोरांचे बळी जाणार होते या आरक्षणासाठी, ते थांबवण्याचं काम या सरकारने केल्याबद्दल या या निमित्त त्या सरकारचं सुद्धा अभिनंदन करतो. परत एकदा या सरकारचं धन्यवाद, अभिनंदन व जरांगे साहेबांना आमच्या सगळ्यांचं आयुष्य लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अण्णासाहेब पाटलाचं बलिदान हे मनोज जरांगे पाटलांनी सत्यात आणलं, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवाचे आणि मनोज जरांगे पाटलाचे मी आभार मानतो.
अण्णासाहेब पाटलाचं बलिदान वाया न जाऊ देता पाटलांनी पूर्तता करून मोकळा केले.
बलिदान वाया न जाता पाटलांनी ही करून मोकळे.
आज मराठा समाजासाठी हा ऐतिहासिक दिवस निघाला आहे. आज मराठा समाजाने जे गेले दोन तीन वर्षे आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाला मनोजदादाच्या आंदोलनाला यश आलंय. आम्हाला मनोजदादाला मराठा समाजाला मुंबईत किती त्रास दिला तर मराठा समाज मनोजदादाच्या पाठीमागे भक्कम उभा राहिला. त्यामुळे मराठा खडा तो सरकार पडा म्हणून सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि सरकारनं आम्हाला हैदराबाद गॅझेटचं तत्वता मान्यता देऊन जी आर काढला आणि सगळ्या मान्यता मनोजदादांची ठेवल्यात, ती मान्य केलेत. त्यामुळे हा मनोजदादाच्या यशाचा भक्कम आहे आणि मराठ्याचा विजय आहे. आणि मराठा हा मुंबईत किती त्रास झाला तर हल्ला नाही आणि मनोजदादाच्या पाठीमागे भक्कम उभा राहिला. मनोजदादानं मुळे हा आम्हाला मराठा समाज एक आरक्षण निघा मिळालं, त्याबद्दल आम्ही सगळं या भागातील लोक मराठा समाज व्यवस्थित सोलापुरातला आम्ही त्यांचा आभार आहे.
ज्या मागण्या ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याचा मराठा समाजाला काय फायदा होणार नेमका?
गेले पन्नास वर्ष अण्णासाहेब पाटील प्रयत्न करत होते, पण मराठ्याला कुजवत ठेवलं ह्या सरकारने. तर ह्या वेळेला ह्या दोन तीन वर्षात मनोज जरांगे पाटलांनी जी उठाव केला त्याच्या उठावाला यश आल्यामुळे आपल्या मराठा समाजाचं कल्याण करून समाज मनोज पाटलांनी आपल्यावर उपकार केले, त्याचे धन्यवाद करतो. धन्यवाद.